गरम गरम घेत होतो.
आहे ना दीदी?
हम्म.
जय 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 मंगल.
तसं नाही नाही देते नाही अंदा आपल्या जवळ देते.
त्यात मिरची टाक थोडी, मिरची पावडर.
मिरचीच नाही आपल्याकडे.
अरे पावडर तर थोडी असेल ना.
हा. भात नाही केला का?
मिरची पावडर टाक त्याच्यामध्ये थोडी.
शास्त्र शास्त्र आहे.
हा,
जा का नव्हता ना बा? आले ना लगेच. हा,
झाला का मामाचा लाईव्ह सुरू?
मामांचा लाईव्ह सुरू झालाय ना, तो बघत आहे फक्त.
नाही झाला अजून पण.
नमस्कार मित्रांनो, तर आ, या लाईव्हवर लाईक करा, टपाटप कमेंट करा.
जेवण झालं का जेवण?
जेवण झालं का सांगा. तर हे बघा, आपला मॉन्टी दादा बसला इथं. त्याला आता उज अंधार नको करू.
बरं.
मॉन्टी उज
हे बघा.
पूर्ण नको ना लावा असं लय. हा, ही अशी आडवी लावून.
हा.
तर अनिकेत दादा आलेला आहे लाईव्हवर. अनिकेत म्हणतोय नमस्कार मामा, हम्म, झाले जेवण? जेवण झाले, जेवण करूनच बसलोय आता. भेंडी आणि अनिकेत म्हणते तुमचं जेवण झालं? जेवण करूनच बसलोय आता. आत्ताच लाईव्ह चालू केलंय. तर चाललोय मी आता मेंढ्यांकडं. तर हे बघा, आजच्या वावरामध्ये होता म्हणजे विराट आणि वाघूर आम्ही वरच्या वावरामध्ये लावली. तर हे बघा, हे असं मेंढ्या आहे रात्रीच्या उभ्या राहिल्यात. हे बघा, मी बॅटरीचा उजेड लावलाय, त्याच्यामध्ये दिसतंय तुम्हाला. आणि तेव्हा तिथं आपली गाई उभी आहे, खिलारी गाई. आणि या असं टोमॅटोचं वावर आहे. या टोमॅटोच्या वावरामध्ये आज वाडा लावलेला आहे. तर वरती तेरा प्रत्येकाने कमेंट करा. आणि मनीषा ताईंनी फुलांचा गुच्छ पाठवलेला आहे. तर हार्दिक अभिनंदन, धन्यवाद ताई. वरती तेरा जण बघतायत सी सी वरती. प्रत्येकाने कमेंट करा, लाईक करा.
आणि मनीषाताई म्हणतायत सर्वांनी लाईक करत जा. तर बरोबर आहे त्यांचं, सर्वांनी लाईक करत जा, कमेंट करत जा प्रत्येकाने. ते घर आहे, त्या घरापासून इकडं उजेड लांब लाईट आहे, मग इकडं लावलाय उजेड बरोबर. आणि इकडं आता आम्ही इथंच झोपणार आहे वाड्याजवळ. तर वरती सात जण बघतायत, सात जणांनी लाईक करा, कमेंट करा. हे बघा एक आतमध्ये घालावं लागेल. ती दोन तीन दिवसापासून जरा शिकली बाहेर निघायला आणि चरून आता झाले तिचं. तर इथं उभी राहिली, तर तिला आता आतमध्ये घालू थोड्या वेळाने. आणि हे बघा आपला मंत्री दादा आलेला आहे. मंत्री गप रे, बस गप. हे बघा मंत्री, मंत्री जाऊ नको, इथं थांब, बस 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 बस, हां बस बस बस. तर मंत्री दादाला हे बघा आज गळ्यात आम्ही पट्टा आणलाय. मंत्री इकडे चल, चल रे, चल चल इकडे चल, चल फोटो काढायचो, चल इकडे चल पिलू चल. आणि हे बघा आता पिलू दादा आलेला आहे परत. पिलू चल चल इकडे ये, चला चला दोघं पण. हे बघा आता दोघं जण आले तिकडं. आणि मन मनीषाताई म्हणतायत मंत्री डान्स करायला लागला, डान्स करायला लागलाय लाडा लाडाला. हो मंत्रीला मंत्री लय गुलाम आहे. मंत्रीचं त्याला असं शांत बसवत नाही, सारखं सारखं असं इकडं पग तिकडं पग, सारखं सारखं इकडून तिकडं पळ, असं त्याची लई डान्स लई चंचल खूप. मंत्री लई चंचल आहे. आणि पिलू पण. आणि बा आता मॉन्टी आला इकडं. मॉन्टी हे बघा इथं झाडातून खाली बाजरीचा वावर आहे त्याच्यामध्येच आहे. म मॉन्टी चल चल इकडे चल. तर मनीषाताई म्हणतायत कमेंट करा सर्वांनी, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. वरती चौदा जण बघतायत लाईक लाईव्ह. तर सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. हे बघा असं रात्रीचं वाडा आहे, त्या वाड्यावर आम्ही असं रात्रीचं राहावं लागतंय. तर हे बघा आपले दोन जावळी आहेत आणि अशा मेंढ्या आहेत. तर सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. आणि काय चाललंय, जेवण वगैरे झालं का नाही सांगा प्रत्येकजण.
तर हे बघा, त्या तिकडे समोर ज्या लाईटी दिसतात तिकडं मंदिर आहे, त्या मंदिराच्या लाईटी दिसत आहेत. आणि इकडं आजूबाजूने जे घरं आहेत त्या घरांच्या लाईटी दिसत आहेत. तर कमेंट करा सर्वांनी. कमेंट केलं म्हणजे आम्हाला पण बोला मला पण बोलायला बरं वाटतंय. सर्वजण लाईक करा, कमेंट करा आणि नवीन आज चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करा. आणि मनीषाताई परत एकदा म्हणतायत नमस्कार सर्वांना. तर नमस्कार तुम्हाला पण. आणि सर्वांनी सर्वांना नमस्कार करतायत, बोला सर्वांनी. आणि हे बघा असे मंत्री दादा आणि पिलूदादा तिकडे समोरचे कुत्रे भुकतायत, त्यांच्यावर त्यांच्याबरोबर ते पण भुकायला पाहतात. पलीकडून त्यांनी आवाज दिला की इकडून ते आवाज देतात. तर आज इथं जरा टोमॅटोचं वावर आहे, त्याच्यामध्ये भरपूर असं काही बसायला जागा नाही, त्याच्यामुळे मेंढ्या अजून काही बसल्या नाहीत. एक दोनच मेंढ्या बसल्यात फक्त या ठिकाणी, बाकीच्या सगळ्या तशा उभ्याच आहेत. आणि या मेंढीला आता आपण आतमध्ये घालू. शिर आतमध्ये चल, बघ शिर शिर इथून शिर. तर बघा बघा अशी शिरले आता आतमध्ये बघा वाघोरी खालून. तिला सवय लागली, चार पाच दिवस झाले ती सारखीच बाहेर निघते. आणि मनीषाताईंनी डॉगचं चित्र पाठवलेलं आहे. तर किती पाच डॉग पाठवलेले आहेत. तर त्यांच्या पाच डॉगचं आपल्याकडे तीन डॉग आहेत, पण ते गेलेत आता तिकडं. आता कुठे गेलेत काय दिसणार मला. तेव्हा तिकडं आपलं बिराडे खाली इथं ही कोकरांची वाघ इकडे लाईट दिसते ते जवळपास. आणि इथं फक्त रे जवळपास काही दुसरे घरं नाही तिथं. आणि वरती सी सीवर सात जण बघतायत, सात जणांनी लाईक करा.
आणि मनीषाताई म्हणतायत फटके द्या मेंढ्यांना. <laughs> फटके नाही द्या, फटके द्या मग कसं काय जमन. आता तिला लागली सवय, तिला तिची सवय मोडून एक दोन वेळा जरा असं वाघुरी खाली दाबून धरल्यावर, पण तिला आता काय दोन तीन इकडं नेमकं असं आज जरा ला लांब वाघूर राहून आलेलं. आणि मीनाक्षी यांचं अभिनंदन आहे. मीनाक्षी दोन दिवसापासून मीनाक्षी तुमची लाईव्हची वाट बघतोय मी, तुम्ही काय लाईव्ह घेत नाही दोन दिवसापासून. रात्री पण नाही घेतला आणि आजही पण तुम्हाला चॅनलवर मी सर्च करत होतो तर तुमचा काही लाईव्ह दिसला नाही. आणि मनीषाताई म्हणतात कमेंट करा. आणि मीनाक्षीताई म्हणतायत गाव कुठलं दादा तुझं? मीनाक्षीताई माझं अहिल्यानगर, अहमदनगर जिल्हा, म्हणजे जुनं अहमदनगर नाव आहे, अहिल्यानगर जिल्हा, तालुका संगमनेरचा आहे मी. मीनाक्षीताई तुमचं गाव कोणतं आहे सांगा. आणि आपल्या मनीषाताई करताय, मीनाक्षीताई संगमनेरवरून बोलतोय. आणि मीनाक्षीताई हो का, एकच हे आपला वाडा आहे मेंढ्यांचा. हे बघा इकडं आपली एक गाय उभी आहे अशी. आणि इथं उजेड नसल्यामुळं मी बॅटरी घेऊन उभा आहे आणि लाईव्ह चालू आहे. तर मीनाक्षीताई तुमचं काय चाललंय, जेवण वगैरे झालं का सांगा. मीनाक्षीताई तुमच्या गावाचं नाव सांगा. आताच तुमचा व्हिडिओ बघितला मी. कोल्हापूरला असते, माझे गाव पुणे जिल्ह्यामध्ये आहे आंबेगाव. आंबेगावचे आहेत का मीनाक्षीताई? मीनाक्षीताई तुम्ही मग गोडेगाव आंबेगाव जवळ आहे आम्हाला. आम्ही म्हणजे आम्ही आळेपाट्याजवळ येतं आमचं गाव. आंबेगाव माहिती आहे मला. आणि मीनाक्षीताई म्हणतात ब्रँड नमस्कार. मीनाक्षीताई त्यांचं नाव मनीषाताई आहे आणि चॅनलचं नाव धनगर एक ब्रँड आहे. त्यांचं नाव मनीषाताई आहे. त्या मुंबईवरून बोलतायत, त्यांचं नाव मनीषा आहे, मनीषा तोरे. तर मीनाक्षीताई तुमचं, मीनाक्षीताई म्हणतायत आळेफाटा साईडला तर तुम्हाला नक्कीच भेटू भेटू. आणि मीनाक्षीताई म्हणतायत मनीषाताई नमस्कार. आणि जुन्नरपर्यंत आहे माहीत आहे मला. हो ताई, जुन्नरपासून जुन्नरपासून आळेफाटा, आळेफाट्यापासून बोटा, गारगाव असा आमच्या गावचा रूट आहे. आणि पुढे गेल्यानंतर संगमनेर आहे, पण संगमनेरच्या आम्ही अलीकडेच राहिलं आहे. आळेफाट्यापासून एकदम जवळ अंतर आहे, पस्तीस चाळीस किलोमीटरच्या साधारण साधारण असं धरायचं. तर मनीषाताई मीनाक्षीताई तुम्हाला नमस्कार करतायत.
मनीषाताईंनी सुद्धा मीनाक्षीताई तुम्हाला नमस्कार केलेला आहे. तर बोला, कमेंट करा. मीनाक्षीताई जेवण झालं का तुमचं? आत्ताच तुमचा व्हिडिओ बघितला, ते नाही का तुम्ही म्हटल्या होत्या मोबाईल हातात असेपर्यंत मला काही काहीच समजत नाही, पण मोबाईल ठेवला की लगेच कळतं का आपलं काय दुखतंय, काय होतंय आपल्याला, लगेच असं हे होतं. आणि रात्री तुमचा एक व्हिडिओ बघितला, तुम्ही म्हणल्या की मोबाईल फोडून टाकू का, असं काहीतरी व्हिडिओ होता तुमचा, तो बघितला. आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर खूप हसलो आम्ही. <laughs> आणि मीनाक्षीताई परत हसतायत. मनीषाताई भेट द्या मला, मी क भेट द्या, मी कमेंट करून भेट देते, कमेंटवरून भेट देते. हो तर चालतंय मीनाक्षीताई, मी तुमचं चॅनलचं नाव सांगतो त्यांना किंवा तुमच्या एखाद्या व्हिडिओची लिंक पाठवतो त्यांना, त्याबरोबर तुम्हाला भेट देतील. तुमच्या व्हिडिओची लिंक पाठवतो, मग बरोबर ते तुम्हाला चॅनलची लिंक पाठवतो, त्या तुम्हाला भेट देतील. नक्कीच तुमच्या चॅनलवर भेट होईल. तुमचे व्हिडिओ वगैरे पाहायला सांगतो. आणि मीनाक्षीताई म्हणतायत पप्पू दादा काहीतरी डोकं चालवायचं. हो बरोबर आहे ना ताई, काहीतरी डोकं चालवलंच पाहिजे. डोकं चालवल्याशिवाय कोण विचारतं आपल्याला पण, नाही का. आणि आमच्या आरोहीताई आलेल्या आहेत. आरोहीताई म्हणतायत हॅलो. तर ताई हॅलो, हाय कमेंट करा, लाईक करा. आणि आरोहीताई म्हणतायत पप्पू दादा नमस्कार. नमस्कार ताई. आणि मीनाक्षीताई म्हणतायत पप्पू दादा बाळूमामाची गाणी लावून व्हिडिओ बनवा. तर चालतंय, मग नक्कीच बनवू. आणि आरोहीताई म्हणतायत राजगौरी कुठे आहेत? राजगौरीताई घरी आहेत. आणि बघा रानात आम्ही रोज या रानात ते शेतामध्ये असं वाडा लावून बसतो रोजचं. आणि घर आमचं इथून पंधरा सोळा किलोमीटर लांब आहे. तर ते घरीच असतात, आई बाबा घरी आहेत, वडील आणि आई ते घरीच असतात. राज आणि गौरी दोघं पण शाळेला घरीच आहे. आम्ही असंच रानात रोज कोणच्या वावरामध्ये बसतो, शेतामध्ये बसतो, वाडा घेऊन, मेंढ्या घेऊन. त्याच्यामुळे इकडं काही शक्य होत नाही. सुट्टीच्या दिवशी कधी मध्ये येतात. आणि मीनाक्षीताई म्हणतायत आरोहीताई नमस् नमस्कार. आणि आरोहीताई म्हणतायत सहा नंबर लाईक केलेलं आहे, तर लाईक आरोहीताई धन्यवाद. आणि आरोहीताई म्हणतायत मीनाक्षी मावशी नमस्कार. आरोहीताई तुमची मीनाक्षी मावशी मावशींची ओळख दिसते मला, <laughs> तुमचा परिचय आहे असं वाटतंय. चालते. आणि मीनाक्षी ताई म्हणतायत मनीषाताई कधी भेट दिली? भेट दिली तर सांग, मी भेट मी पाठवतो तुमची लिंक, त्या भेट देतील तुम्हाला नक्कीच. आणि आरोहीताई म्हणतायत सांगा आत्याने विचारलं होतं राज आणि गौरीला. नक्कीच ताई सांगतो तुम्हाला, त्यांना सांगतो मी. सकाळी आता जाणार आहे उद्या घरी, मला थोडंसं पाणी भरायला जायचं मकाला आणि बाजरेला, तर मी नक्कीच गेल्यावरती सांगतो राज आणि गौरीला तुमचा निरोप नक्कीच पोहोचतो. आणि मनीषाताई म्हणतायत सत हो, सत्यनारायण व्हिडिओ, सत्यनारायण व्हिडिओचा व्हिडिओला लाईक बघितलाय मला वाटतं ताई त्यांनी तुमचा सत्यनारायणाची कथा, तुमचा तो व्हिडिओ नाही का, ऐका सत्यनारायणाची कथा आहे मला. हो मीनाक्षी ताई, आमची पण खूप जुनी ओळख आहे. मी चॅनल खोल्यापासून मी त्यांच्या लाईव्हवरती असतो. आणि मीनाक्षी ताई म्हणताय म्हणताय ओके तर चालतंय. आणि आरोही ताई म्हणतायत, आरोही म्हणतात आता मोठे मोठे व्हिडिओ टाकायला चालू करणार आहे. अभिनंदन अभिनंदन, पन्नास हजार सब झाले तुमचे. तुम्ही खूप मोठी पन्नास हजार सब झाले तुमचे. तुम्ही खूप मोठी म्हणतायत नमस्कार, बाय बाय करतायत आपल्याला. तर मीनाक्षी ताई बाय बाय. दोन लाईव्हचा टाइम सांगा. लाईव्ह मला दोन दिवसापासून दोन तीन भेटला सांगा नक्कीच. आणि वरती जे सी सी वरती आहेत त्यांनी कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. वरती दोन जण सी सी, तर बोला, कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. कमेंट थांबल्यात सर्वांच्या. एक जण आहे लाईव्ह वरती, तर नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडंसं हे होतंय. तर बघा आता परत आलो मी पहिल्या ज्या पहिल्या ठिकाणी. थोडंसं हल्लं तरी नेटवर्कचा प्रॉब्लेम होतोय. मनीषा ताई परत म्हणतायत नमस्कार सर्वांना, सर्वांनी बोला, नमस्कार करा करतायत मनीषा ताई. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, नवीन असतील तर चॅनलला सब करा. आणि संध्याकाळी आज पहिल्यांदाच लाईव्ह घेतली आपण. आपला लाईव्हचा टायमिंग दुपारी असतो, ते पण शक्य होत नाही कधी कधी, त्यामुळं आज नाही हे झालं. मग आज दुपारी घेतला थोडा वेळ लाईव्ह आणि आता लाईव्ह चालू केलेला आहे आपण. तर बोला सर्वांनी.
तर हे बघा, आपला पिल्लू दादा इथं बसलाय खाली. तिकडं ते शेजारचं कुत्रं भूक घेतोय तो. आणि हे बघा, आपल्या गायची अशी सिस्टीम आहे, गाई कधी पण आहे ना रात्रीचं गाई अशी बसत बसली तरी खाली ना, ती अशी वाघुरी म्हणजे आपल्या वाड्याकडं तोंड करून कधीच बसणार नाही. तिची अशी सिस्टीम आहे. तर नेहमी बाहेरच तोंड करून बसणार किंवा उभी राहणार आणि लक्ष एकदम असं फार हे करणार. जर काय तिला दिसलं वगैरे तर असं फुसफुस फुसफुस करीत राहणार. हे बघा, हे असं वाडा आहे आणि गाई हे बघा अशी सारखी कधीच इकडं असं वाड्याकडे तोंड करून बसणार नाही. तर हे बघा, गाई अशी आहे. आणि आपले मनोज भाऊ आलेले आहेत. मनोज भाऊ म्हणतायत नमस्कार, लाईक डन. तर धन्यवाद दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद, हार्दिक अभिनंदन तुमचं. मनोज भाऊ, काय चाललंय तुमचं? जेवण वगैरे झालं का नाही सांगा. आणि मनोज भाऊ, मला तुमचा I D सापडला नाही बरं का. परत मला तुम्ही एखाद्या व्हिडिओला आत्ता लगेच एखाद्या शॉर्ट व्हिडिओला तुम्ही कमेंट करून ठेवा बरं. मी तुमचा I D सापडत नाही मला. आणि मनोज दादा म्हणतायत वाडा कुठे आहे दादा? वाडा आहे बघा, हे टोमॅटोचं वावर आहे दादा. हे टोमॅटोच्या वावरामध्ये आणि टोमॅटोच्या वावरामध्ये बघा हे मेंढ्या दिसत. आता तुम्ही ना तुम्ही आणि टोमॅटोचं वावर आहे, त्या टोमॅटोच्या वावरामध्ये आपला वाडा आहे. आणि ते म्हणतात मी जेवलो पप्पू दादा, तुम्ही जेवले का? हो जेवलो मी पण. जेवण झालं, दुपारी थोडा वेळ घेतला आणि म्हटलं आता परत आता संध्याकाळी लाईव्ह घेऊ, तर म्हणून आता संध्याकाळी चालू केला आहे. तर मनोज भाऊ, काय चाललंय तुमच्याकडे? पाऊस वगैरे आहे का सांगा. आणि जेवण झालं असेल तर मग काय खाल्लं ते पण सांग. मी भेंडी आणि चपाती खाली आणि लाईव्ह चालू केलाय. तर बोला सर्वांनी, जे नवीन आहेत त्यांनी वरती लाईक करा, कमेंट करा.
तर थांबू याच ठिकाणी आणि आता लाईव्ह आपण बंद करू. तर सर्वांना शुभरात्री. सर्वांचं आभार, ज्यांनी काढून आपल्या सर्वांचे धन्यवाद. आणि पण वेळात वेळ काढून तुम्ही लाईव्हला आलात, तुमचे आभार. असेच तर थांबू याच ठिकाणी आणि तर जय मल्हार, जय.